अमित कांबळे यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड. कोकळे, तालुका कवठेमहांकाळ भागात महत्त्वाची समजली जाणाऱ्या कोकळे ग्रामपंचायतीच्या उपसरपंच स्वाती ओलेकर यांनी राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या पदावर अमित शंकर कांबळे यांची बिनविरोध उपसरपंचपदी निवड करण्यात आली. यावेळी लोकनियुक्त सरपंच विजयभाऊ तोडकर यांच्या अध्यक्षतेखाली आणि निवडणूक अधिकारी म्हणून ग्रामपंचायत अधिकारी BS Burute यांनी काम पाहिले. या ठरल्याप्रमाणे अमित कांबळे यांचा एकमेव अर्ज आल्याने निवड बिनविरोध झाल्याचे जाहीर करण्यात आले. या प्रसंगी सर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. बिनविरोध निवडणूक झाल्यानंतर उपस्थित ग्रामपंचायत सदस्य यांनी अमित कांबळे यांचे अभिनंदन केले, तसेच पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच या निवडीबद्दल माजी सभापती अजितदादा कारंडे, उद्योजक धनाजी नाना भोसले, पत्रकार तानाजी शिंगाडे, RPIचे राम हेगडे, OBCचे नेते सलीम तांबोळी, राष्ट्रवादीचे नेते अनिल पाटील, तानाजी ओलेकर, विकास ओलेकर, अतुल ओलेकर, सयाजी कांबळे, भारत माने, महेश हेगडे, उत्तम कांबळे, संजय पवार, अशोक माने, डाटा ऑपरेटर प्रदीप कांबळे, शिपाई धनाजी कांबळे, शिपाई तानाजी कांबळे यांच्यासह ग्रामस्थांनी अभिनंदन केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. TS न्यूजसाठी मुख्य संपादक तानाजी शिंगाडे.